मोठे पॅनल तुमच्या समोर खरं तर या निवडणुकीत होते, त्यातही तुम्ही चौदा जागा जिंकल्यात, एकवीसचं लक्ष होतं. काय नेमकं कशी स्ट्रॅटेजी होती, कारण ज्या प्रकारे किंग मेकर ठरला असं म्हटलं जातं तुम्ही.
असं आहे की मुळात हा लढा पतपेढीचा नसून गेले अनेक वर्ष शिवसेना, आजची युबीटी यांनी बीएसटी मध्ये जे कामगार विरोधी आणि एकूणच खाजगीकरणाचं धोरण चालवलेलं आहे त्या धोरणाविरोधात कामगारांनी नोंदवलेलं हे मत आहे. आणि हा लढाच त्याचा होता की ज्या पद्धतीने आपण सर्वजण बघत आहात की बीएसटीची जी दशा आज झालेली आहे त्या दशेला पूर्णतः शिवसेना आणि त्यांची बेस्ट कामगार सेना ही युनियनच जबाबदार आहेत. ते कमिटीमध्ये असताना अनेक वर्ष त्यांनी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी या बीएसटीचं नुकसान केलेलं आहे. आणि ही जी निवडणूक आज जवळपास नऊ वर्षानंतर झाली त्याच्यामध्ये आम्ही कामगारांकडे जाताना, कारण की अनेक वर्ष हे आपण कामगारांचं लढा लढत आलेलो आहोत, कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढत आलेलो आहोत आणि तोच मुद्दा कामगारांपर्यंत नेला आणि कामगारांनी नोंदवलेलं हे मत आहे.
आपण बघितलं सेना आणि मनसे यांची युती या सगळ्या निवडणुकीदरम्यान होती. मोठं आव्हान वाटत होतं, कारण ज्या प्रकारे हाईप होती, दोन भाऊ एकत्र, दोन म्हणजे बंधूंची युती आणि दुसरीकडे भाजप प्रणित संघटनांची युती.
मला असं वाटतं, मी परत हेच सांगेन की दोन भाऊ एकत्र आले की नाही हा प्रश्न नाही आहे. मुळात जर तुम्ही लोकांसाठी, कामगारांसाठी जर काम कराल तर मग तुम्ही एकटे असाल तरी तुम्हाला निवडून दिलं जातं, हे आज कामगारांनी दाखवून दिलेलं आहे. आणि एवढ्या वर्षाच्या लढायांमध्ये आम्हाला नेहमीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जेव्हा ते लीडर ऑफ ऑपोजिशन होते तेव्हा सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. माननीय आशिषजी शेलार यांनी नेहमीच बीएसटीच्या कामगारांसाठी आम्हाला मदत केलेली आहे. आता हल्ली सुद्धा सहा ऑगस्टला, कारण की आम्ही या निवडणुकीत फार उशिरा प्रचाराला उतरलो, कारण सहा ऑगस्टला कामगारांना ग्रॅज्युटी मिळाली, म्हणजे तीन वर्ष झाली आहेत रिटायर होऊन ग्रॅज्युटी मिळालेली नाही, त्याचा मोठा मोर्चा होता आझाद मैदानावर आणि त्यावेळेला सुद्धा माननीय आशिषजींनी आमची मदत केली, कामगारांना मदत केली. तर एकूणच काम कामगारांसाठी काम केलेलं आहे, त्याची पोचपावती आहे.
जसं तुम्ही म्हणताय की देवेंद्र फडणवीस असतील, आशिष शेलार असतील, त्यांनी आपल्या मागण्यांना जे काही मागण्या होत्या त्याला यश मिळालं.
जी
दुसरीकडे भाजप प्रणित मी म्हणलं की समृद्धी सहकार पॅनल, सहकार समृद्धी पॅनल होतं आणि तुमची ही संघटना होती, त्याच्यामुळे तुम्ही भाजपमध्ये प्रवेश दोन हजार चोवीस साली केला होता.
जी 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 जी
त्याच्यामुळे ही जी संघटना आहे तुमची, ती भाजप प्रणित संघटना म्हणायची की भाजपपासून मुक्त असलेली संघटना?
आमची संघटना कोणत्याही पक्षाशी संलग्नित नसते. एकोणीसशे शेहेचाळीस एकोणीसशे शेहेचाळीस ची संघटना आहे. या संघटनेमध्ये अनेक नेते म्हणजे माननीय जॉर्ज फर्नांडिस हे अध्यक्ष राहिलेले आहेत, माननीय शरदरावजी हे सरचिटणीस राहिलेले आहेत आणि हे सर्व कामगार नेते अनेक पक्षांमध्ये, माननीय जॉर्ज फर्नांडिस हे एनडीएचे हिस्सा होते, डिफेन्स मिनिस्टर होऊन गेले. पण आणि नेहमी एक राहिलं की ही कामगारांची संघटना आहे, कामगारांसाठी काम करते आणि त्याच उद्देशाने आम्ही काम करतो.
सर, आताच प्रसाद लाड यांची देखील पीसी झाली. त्यांचं असं म्हणणं की तुम्ही हे भारतीय जनता पक्षाचे विचार मानणारे तुम्ही आहात, असं त्यांचं म्हणणं आहे.
मी मी ज्या पक्षात आहे नक्कीच त्या पक्षाचे विचार मानतो आणि जे काही मदत या पक्षाकडनं, एकच हेतू असतो कामगार संघटनांचा, जे रावसाहेब ज्या वेळेला एनसीपीत होते दहा वर्ष, तर त्यांनी पूर्ण जी काही त्या पक्षाची मदत आहे ती मदत घेऊन कामगारांसाठी न्याय घेण्याचं काम रावसाहेबांनी नेहमी केलं होतं. त्याच पद्धतीने आज सुद्धा भारतीय जनता पार्टीचं जेवढं मी आताच बोललो की माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आशिषजी शेलार हे नेहमीच कामगारांसाठी आम्हाला मदत करतात, कामगारांच्या न्याय हक्क मिळवण्याकरिता मदत करतात, तर नक्कीच त्याचा फायदा होतो.
दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे खूप चर्चेत आलेली ही निवडणूक, परंतु त्या ठाकरे बंधूंना भोपळाही फोडता आला नाही. अशी काय किमया साधली किंवा असं काय केलं तुम्ही जेणेकरून तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळालं?
आम्ही फक्त कामगारांच्या हिताचं काम नेहमी करत आलेलो आहोत आणि मला असं वाटतं की कोणी एकत्र आलं पण जर त्यांनी कामगार क्षेत्रामध्ये कामगारांचं हित बघितलं नाही तर त्यांना असेच भोपळे मिळणार.
सामंत असं म्हणतायत की पैशामुळे आम्ही कुठेतरी कमी पडलो, जर पैसे असते तर आम्ही ही निवडणूक जिंकलो असतो.
मला असं वाटतं ते हे जे बोलतात त्यांनी स्वतः विचार करावा, कारण नऊ वर्ष सोसायटीत जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्या आधी पंचवीस वर्ष त्यांच्याकडे कमिटी, बीएससीची कमिटी राहिलेली आहे, तिथे जो त्यांनी स्वतःहून भ्रष्टाचार केलेला आहे. आता जे मी बोललो ग्रॅज्युटीचे पैसे तीन वर्ष दिले गेलेले नाहीत रिटायर होऊन लोकांना, हे हा ग्रॅज्युटीचा पैसा ते जेव्हा कमिटीत होते, शिवसेनाकडे कमिटी होती त्यावेळेला ग्रॅज्युटीचा पैसा ज्याला हात लावायचा नसतं तो ग्रॅज्युटीचा पैसा त्यांनी त्यांच्या ठेकेदारांना आणि बाकी लोकांना वाटण्यामध्ये लावला आणि आज कामगारांना त्यांच्या हक्काची ग्रॅज्युटी मिळत नाही. मग तर मला असं वाटतं की सुहास सामंतांनी अशा गोष्टी बोलू नयेत.
संजय राऊत तर म्हणतात की काही झालं तरी Thackeray Brand हा काही संपुष्टात येणार नाही महाराष्ट्रात.
ब्रँड अनेक असू शकतील पण जो कामगार हिताचं काम करेल तोच टिकेल कामगार क्षेत्रामध्ये आणि एकूणच मुंबई शहर आणि महाराष्ट्रामध्ये जो जनतेचं काम करेल तोच टिकेल.
ग्रॅच्युटी सारखेच आणि कुठले कुठले असे मुद्दे आहेत जे अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत आणि स्वतः Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना तुम्ही त्याचा पाठपुरावा करत होता, त्यावेळेस तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला?
असं आहे की तुम्हाला जर आठवत असेल दोन हजार सतरा मध्ये माननीय उद्धवजींनी सांगितलं होतं की ते बीएसटीचं विलिनीकरण, बीएसटीचा अर्थसंकल्प महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करतील.
पण ते मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांनी केलेला नाही. दुसरं, बीएसटीच्या गाड्या, स्वमालकीच्या गाड्या कमी होत चाललेल्या आहेत. आता नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये फक्त अडीचशे गाड्या शिल्लक राहतील. दोन हजार एकोणीस मध्ये आमचा एमओयू आहे बेस्ट वर्कर्स युनियन आणि बीएसटीचा की स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्या राखल्या गेल्या पाहिजेत. दोन हजार एकोणीस जूनचा एमओयू आहे, ते नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री झाले. बीएसटीची कमिटी त्यांच्याकडे होती, महानगरपालिका त्यांच्याकडे होती आणि स्वतः मुख्यमंत्री होते, तरी अडीच वर्षामध्ये एक साधी नवीन बस गाडी त्यांनी विकत घेतली नाही. सातत्याने कॉन्ट्रॅक्ट देत राहिले आणि आज जी आपण बीएसटीची हालत बघत आहोत, जी दशा बघत आहोत, ती फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे झालेली आहे.
याखेरीज भाजपने किंवा फडणवीसांनी तुम्हाला कशा पद्धतीने सहकार्य केलं आणि तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या का त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये?
अनेक गोष्टी, जो अकरा जून दोन हजार एकोणीसचा एमओयू झाला, ज्याच्यामध्ये दोन हजार सात नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांचे पण वीस टप्पे म्हणजे जवळपास त्यांचा त्याच एका वेळेला सात साडेसात हजाराने पगार वाढला. ते कर्मचारी जे त्या वेळेला चौदा हजारावर होते, आज पंचेचाळीस हजाराच्या वर पगार घेत आहेत. त्या याच्यासाठी माननीय देवेंद्रजी, माननीय आशिषजींनी त्या वेळेला सुद्धा आम्हाला मदत केली होती. तो एक भाग. दुसरा, आता कोविडचा भत्त्याचा विषय आहे. ज्या वेळेला कोविड महामारी आली, बीएसटीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश कोविड भत्ता मिळणार नाही असं होतं, कारण ते फक्त सफाई कामगारांना मिळेल आणि मेडिकल स्टाफला मिळेल असं सांगितलं गेलं होतं. आम्ही त्यावेळेला देवेंद्रजी, आम्ही आंदोलन पुकारलं बेस्ट वर्कर्स युनियनने कोविडच्या याच्यामध्ये, टीकाही झाली की कोविडमध्ये तुम्ही आंदोलन पुकारलंय, पण देवेंद्रजी हे त्यावेळेला लीडर ऑफ ऑपोजिशन होते दोन हजार एकोणीस मध्ये आणि त्यावेळेला त्यांची भेट घेतली आणि त्यांनी तातडीने इव्हन त्यावेळेला सुद्धा त्यांनी त्यांची भूमिका मांडली आणि तीन चार दिवसात आम्हाला कोविडचा भत्ता लागू केला गेला बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना. असे अनेक वेळा, आता ग्रॅज्युटीच्या वेळेला सुद्धा सहा ऑगस्टला मोर्चा होता आणि आम्ही माननीय आशिषजींशी भेट घेतली, त्यांनी तातडीने आयुक्त महानगरपालिका यांच्याशी बोलले, आयुक्तांबरोबर आमची भेट झाली आणि त्याच पद्धतीने आयुक्त त्याच वेळेला बोलले होते की आम्ही अकरा तारखेला आम्ही एक शंभर कोटी बीएसटी ला देऊ. आम्ही थोडेसे आम्ही म्हणालो तर थोडं जास्त द्यावेत, तर ते म्हणाले ठीक आहे मी करतो आणि सुमारे दीड दीडशे कोटी रुपये मला वाटतं बारा तारखेला, अकरा की बारा तारखेला बीएसटी ला देण्यात आले. तर सातत्याने जेवढी मदत, पण जी अवस्था शिवसेनेने एवढ्या वर्षाच्या राज्यामध्ये बीएसटीची करून ठेवलेली आहे त्याला सुधारण्याकरिता भरपूर काम आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की देवेंद्रजी आणि आशिषजी या सर्व गोष्टींमध्ये मदत करतील.
कुठेतरी ज्या पद्धतीने ठाकरे बंधू एकत्र आले, छुप्या पद्धतीने भाजपने सुद्धा इतर जे पॅनल उभे केले गेलेले होते, त्यामध्ये तुमचं पॅनल असेल किंवा अल्पसंख्याकांचं पॅनल असेल, हे एकत्रित अप्रत्यक्ष जी मोड बांधली गेली ती ठाकरेंना दूर ठेवण्यासाठीच केली गेली होती का?
बिलकुल नाही. असं आहे, मी आधीच म्हणालो की बेस्ट वर्कर्स युनियन ही एकोणीसशे शेहेचाळीस ची युनियन आहे. याच्या आधी अनेकदा पतपेढ्यांच्या निवडणुकामध्ये आम्ही निवडणूक लढलेली आहे, निवडणूक जिंकलेली आहे. दोन हजार सहा ते दोन हजार अकरा रावसाहेब जिंकले होते, रावसाहेबांचं पॅनल जिंकलं होतं. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळाच्या या कालावधीत सुद्धा बेस्ट वर्कर्स युनियनचं पॅनल जिंकलेलं होतं. त्यामुळे बेस्ट वर्कर्स युनियन, कारण की बीएसटीची क्रेडिट सोसायटी आहे आणि आम्ही नेहमीच हे निवडणुका लढत आलेलो आहोत.
या पुढचं चॅलेंज नेमकं काय असेल? कारण आधीच आपण बघतोय डबघाईला आलेलं बेस्ट प्रशासन आहे, अनेक अर्थांनी अडचणी समोर आहे. तुमचं टार्गेट नेमकं काय असेल?
आमचं टार्गेट आहे की एकूण बीएसटी मध्ये स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या आल्या पाहिजेत. मुंबई महानगरपालिका मदत करतेच, पण फार मोठी मदत लागणार आहे एकूण डेडिकेटेडली बीएसटी ला मदत करण्यासाठी, कारण की मी जसं सांगितलं फंड्स त्यांनी सर्व आधीच शिवसेनेच्या कमिटीने वाईप आउट करून टाकलेले आहेत. त्यामुळे फंड्स येणं आणि ही पूर्ण जगामध्ये नावाजलेली जी सेवा आहे, अत्यावश्यक सेवा आहे, त्याला त्याच्या आधीचा जो मान सन्मान होता आणि लोकांना ज्या पद्धतीने सेवा देते देत होती ही बीएसटी, त्या ह्याला आणून त्याला तिकडे आणावं लागेल आणि ते एक मेजर चॅलेंज असणार आहे. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत. रखडलेला वेतन करार आहे किंवा आज रिटायर्ड झालेल्या लोकांना ग्रॅज्युटी मिळत नाहीये, तो एक प्रश्न आहे. आणि सर्वात मोठा आहे की बीएसटीचा अर्थसंकल्प महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करणं, हे काही महत्वाचे प्रश्न आहेत आणि नक्कीच हे सर्व प्रश्न हे राजकीय आहेत आणि हे राजकीय पातळीवर सोडवले गेले पाहिजेत आणि आम्हाला आशा आहे की येणाऱ्या काळात हे होतील.
पतपेढीमध्ये जो अपहार झाला त्याची ईओडब्ल्यू ची चौकशी सुरू झालेली आहे. आता तुमचं पॅनल आल्यानंतर ही चौकशी अशाच पद्धतीने सुरू राहून काही कॉन्क्लुझिव्ह एंडला येणार आहे का?
आम्ही आमच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जे वचननामा आहे त्या वचननाम्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की यांनी जो काही भ्रष्टाचार केलेला आहे एवढ्या नऊ वर्षामध्ये त्याची चौकशी करणार हे आमच्या वचनामध्येच आहे. कारण की हा शेवटी पैसा आहे कोणाचा? हा पैसा कामगारांचा आहे आणि कामगारांचा पैसा जर तुम्ही भ्रष्टाचार करून आणि स्वतःच्या मौज मस्तीसाठी जर उधळणार असाल तर त्याची चौकशी फक्त चौकशी नव्हे, जर त्याच्यात आढळलं तर त्यांच्याकडनं वसूल सुद्धा केलं पाहिजे, कारण हा कामगारांचा पैसा आहे.
शशांकजी, थोडक्यात एक सांगा, मी उशीर आलो.
करा. अं, एकंदरीत तुम्हाला घवघवीत यश बेस्ट पतपेढी निवडणुकीत मिळालं आहे, थोडक्यात प्रतिक्रिया.
हा विजय जो आहे हा कामगारांचा विजय आहे आणि शिवसेना म्हणजे आजची युबीटी यांनी अनेक वर्ष सत्तेत राहून बीएसटी कमिटीमध्ये, महानगरपालिकेमध्ये जो खाजगीकरण आणि कामगार विरोधी जे काही कामं केलेली आहेत त्याच्या विरोधात नोंदवलेलं मत आहे.
बॅलेट पेपरवरती या निवडणुका घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये तुम्हाला एकंदरीतच घवघवीत यश मिळताना पाहायला मिळतंय. अं, अं, प्रसाद लाड यांनी तुम्हाला समर्थन किंवा एकंदरीत तुमच्याशी वार्ता करण्याची पण अं, गोष्ट केली आहे.
कामगारांसाठी आम्ही एकत्रितपणे, माझंही मत आहे, कारण की ही शेवटी पतपेढी कामगारांची, कामगारांसाठी सर्व वेलफेअर मेजर्स आणि सर्व योजना राबवणं गरजेचं आहे, तर एकत्रित आम्ही काम करणार.
अं, ठाकरे ब्रँडच्या अं, एकंदरीतच आव्हान होतं तुम्हाला आणि त्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला मिळालेलं घवघवीत यश पाहता अं, एकंदरीतच बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या होत्या, त्यामध्ये तुम्हाला मिळालेलं यश कसं पाहताय? शरद रावांचं किती महत्व अं, यामध्ये आहे?
नक्कीच योगदान आहे रावसाहेबांचं. रावसाहेबांनी ही बीएसटी त्याचा कामगार जगवण्याचं आणि वाढवण्याचं काम केलेलं आहे आणि तेच परंपरा बेस्ट वर्कर्स युनियन आणि मी पुढे नेणार.
ठाकरे ब्रँडचं किती आव्हान होतं?
मी आधीच म्हणालोय, ब्रँड तेव्हाच असतो, ब्रँड लोक बनवतात. तुम्ही जर लोक आणि कामगारांसाठी काम केलं नाही तर तीच लोक तुमचा ब्रँड संपवण्याचंही काम करतील, असं माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही कोणत्याही पॉलिटिकल पार्टीशी कनेक्ट संघटना नाही असं म्हणतात, पण भाजपच्या नेत्यांचं तुम्ही धन्यवाद म्हणतात, तर एक अप्रत्यक्षरित्या भाजपची मदत आपल्याला निवडणुकीत झाली का? कारण त्यांचं एक पॅनल होतं, अर्थात त्यांचं पॅनल होतं, त्यांनी निवडणूक लढली, त्यांचे सात जागा आल्या आणि तुमच्या चौदा जागा आल्या.
असं आहे की आम्ही कामगार संघटना म्हणून मी जसं म्हणालो, आमचे सर्व प्रश्न राजकीय असतात आणि हे जे कोण राजकीय नेते दोन हजार सतराला ज्या वेळेला सात ऑगस्टला संप झाला होता, मातोश्रीवर उद्धवजींबरोबर वाटाघाटी करून तिथे समझोता करण्यात आला, तर त्यांनी ज्या वेळेला आम्हाला काही आश्वासनं दिली आणि तर आम्ही त्याचं क्रेडिट त्यांना देण्याचं काम केलं. कारण की आमचं म्हणणं आहे, जो कामगारांसाठी काम करेल किंवा कामगारांच्या विषयाला घेऊन मदत करेल किंवा त्यांचे प्रश्न सोडवेल, आम्ही त्यांना त्यांचा क्रेडिट देणार, पण त्याच्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे. तुम्ही काम नाही केलं आणि उगाचच क्रेडिट. आणि म्हणून देवेंद्रजी आणि आशिषजींनी जिथे जिथे, मी फक्त असंच नाही सांगितलं, मी तुम्हाला इन्स्टन्सेस दिले की ज्या ज्या वेळेला त्यांनी कुठे कुठे आम्हाला मदत केली.
नाही, पण शशांकराव हे भाजपमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही जिंकलात म्हणजे आम्ही जिंकलो, अशा प्रकारे भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. जी प्रतिक्रिया येत आहे.
किंवा असं चित्र दिसतंय.
मी भाजपात आहे आणि नक्कीच मी आधीच सांगितलं की भाजपाची मदत घेऊन पक्ष आहे आणि पक्षाचे धोरणं कामगारांच्या हिताचे आहेत आणि ते धोरणं घेऊन कामगारांच्या हिताचं काम करणार.
खरं तर या दरम्यान आणखीन एक प्रश्न तयार झालाय, तो म्हणजे या बेस्टच्या निवडणुकीला महत्व दिलं गेलं कारण बेस्टचे जे भूखंड आहेत ते कुठेतरी युती सरकारच्या नजरेमध्ये आहेत आणि त्याकरताच ठाकरे विरोधात ही मोठ बांधण्यात आली होती. बेस्टचे भूखंड आणि त्या भूखंडाचं श्रीखंड कोण लाटणार याची चर्चा आता सुरू होते.
मुळात असं आहे की मी जे बोललो आधी की बीएसटी मध्ये खाजगीकरण आणण्याचा डाव आणि किंवा आणलं गेलं हे शिवसेनेने आणलेलं आहे आणि हे दोन हजार अठरा सालापासून त्यांनी, म्हणजे त्यांचे मनसुबे आधीपासून होते, पण दोन हजार अठरा सालामध्ये त्यांनी आणलं पहिल्यांदा खाजगीकरणाचं पूर्ण खाज, तोपर्यंत खाजगीकरण खाजगी कॉन्ट्रॅक्टर्स आलेले नव्हते. आणि जी लोक ज्या लोकांनी खाजगीकरण आणलं, ज्या लोकांनी स्वतःच्या बस वाढवल्या नाहीत, आता मी म्हणालो आमचं एमओयू आहे, आमचं एग्रीमेंट आहे की तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या बीएसटीने स्वमालकीच्या राखल्या गेल्या पाहिजेत, पण ते केल्यानंतर अडीच वर्ष शिवसेनेचं सरकार होतं, माननीय उद्धवजी हे मुख्यमंत्री होते, बीएसटी कमिटी त्यांच्याकडे होती, महानगरपालिका त्यांच्याकडे होती. एवढं असताना जर त्यांनी एकही गाडी स्वमालकीची घेतली नाही, फक्त कॉन्ट्रॅक्ट गाड्या आणल्या आणि त्याचं उद्घाटन केले, तर इंटेन्शन क्लिअर होतं की कोणाला काय करायचं.
शशांकजी, प्रसाद लाड यांनी रिकाउंटिंगची मागणी केली आहे, तसं पत्र पण दिलंय. काही जागा आमच्याकडे येऊ शकतात असा त्यांचा विश्वास आहे.
नक्कीच जे जे लढतात, गेल्या वेळेला आम्ही लढलो होतो, आम्ही असं पत्र दिलं होतं की रिकाउंटिंग घ्यावी. लोकांना वाटतं, उमेदवार असतात, असू शकते, आमचेही असतील त्यांचेही असतील, त्यांनी मागणी मागणी करण्याचा अधिकार प्रत्येक, कारण की जो लढतो, जो उमेदवार लढतो त्याला असं वाट वाटत असेल की मला हे थोडीशी मतं जास्त मिळाली मिळू शकले असेल.
प्रवेश प्रवेश मतांची भरपूर मोठी संख्या आहे. कुठल्या काही भाजप नेते कुठल्या काही भाजप नेत्याचा तुम्हाला काही फोन वगैरे शुभेच्छा?
मला आशिषजींचा शुभेच्छाचा फोन आला, अनेक नेत्यांचे फोन आले आणि आणि अनेक पक्षातनं फोन आले, जे जे कामगारांचा हितचिंतक आहेत त्यांचे फोन नक्कीच आले.
शशांक जी, हिंदी में कर दीजिए।
जी,
आज जो सर फ्रंट नहीं रखिएगा सर, आज जो चुनाव हुआ है, किस नजरिए से आप देखते हैं आपको कामयाबी मिली है इसमें?
हमें लगता है कि ये शिवसेना ने सालों साल बीएसटी में जो निजीकरण किया है, जो कामगार विरोधी धोरण उन्होंने लिया है, उसके खिलाफ कामगारों ने दिया हुआ अपना मत है.
आ, आ, दोनों Thackeray Brothers को लेकर जो एक हवा बंधी थी इस इलेक्शन से पहले, इलेक्शन कोई भी छोटा नहीं होता, लेकिन किसी की हैसियत का पैमाना तय करने के लिए ये इलेक्शन शायद काफी है, क्या कहना चाहेंगे?
नहीं, मुझे ऐसा लगता है कि मैंने अभी पहले भी कहा था कि जो कामगारों के लिए, जो लोगों के लिए काम करेगा उसको लोग और कामगार चुन के देंगे. जो कितना ही बड़ा ब्रांड, क्योंकि ब्रांड ये लोग और कामगार ब्रांड बनाते हैं आपको, अगर आप उनके हित में नहीं काम करेंगे तो वही लोग आपका ब्रांड खत्म करेंगे.
चुनौतियां क्या क्या रहेंगी आपके सामने अभी?
अभी बीएसटी को पूरी तरह से बचाना, उसकी गाड़ियां बढ़ाना, कामगारों के हित के काम करना, कामगारों को अच्छा वेतन और बाकी सुविधाएं दिलाना, ये सबसे बड़ा आ, काम होगा हमारा.
कुछ ऐसी खामियां बताइए जो उनके वक्त में हुई हो, जो आप अभी उसको प्रायोरिटी पे लेंगे.
उनके समय पर पूरी तरह से कॉन्ट्रैक्ट्स दिए गए. खुद की गाड़ियां जो पहले साढ़े तीन हजार के करीब गाड़ियां थी, आज नवंबर के महीने में यानी दो महीने के बाद ढाई सौ गाड़ियां सिर्फ बचेंगी. वो सारा जिम्मा जो है वो शिवसेना और उनके यूनियन पर जाता है.
कर्मचारियों की ग्रेजुटी को लेकर आपने सवाल उठाया था.
ऐसा है कि कर्मचारी रिटायर होने के बाद उनको उनकी ग्रेजुटी एक महीने के अंदर देना चाहिए, ऐसा कानून है. लेकिन और उसका पैसा अलग से रखना चाहिए, उसका वो जो ग्रेजुटी का फंड है वो इस्तेमाल नहीं होना चाहिए. इनकी जितने साल, ये आज की बात नहीं है, जब ये कमेटी में थे तब से उन्होंने वो फंड अपने कॉन्ट्रैक्टर्स और बाकी लोगों को देने के लिए इस्तेमाल किया गया है उनके से, और उसके वजह से आज कोई फंड ही नहीं बचा. तो जो रिटायर होते हैं कर्मचारी, उनको वो ग्रेजुटी एक बड़ा सहारा होता है. और आज तीन तीन साल, अभी दो हज़ार बाईस से जो रिटायर हुए हैं अभी तक उनको ग्रेजुटी नहीं मिली. तो ये बहुत दुख की बात है और ये सब किया धरा उनका है. तो ये इस तरीके से अगर काम करेंगे तो कामगार आपको कभी खड़ा नहीं करेंगे.
शशांक जी, पिछले साल आपने बीजेपी में प्रवेश किया और भले ही आपने इस चुनाव में स्वतंत्र पैनल जो है वो उतारा था, लेकिन ये जीत जो है ये बीजेपी की ही जीत है, ऐसा अब कहा जा रहा है. क्या आप सहमत है इससे?
ऐसा है कि मैंने पहले ही कहा था कि आपको कि हमको हर बार कामगारों के विषय पर माननीय देवेंद्र जी और आशीष जी ने हमेशा मदद की और उनके मदद के बगैर जो कुछ हम आज हासिल कर पाए हैं और आगे चल के जो हासिल करना है वो करना पॉसिबल नहीं होता, वो कर नहीं पाते हम. तो जो कुछ मिला है उनमें उनका बहुत बड़ा योगदान है.